लोकशाही दिवस दिवसाची थट्टा करून टाकली तुम्ही, थट्टा. उत्तर द्या मला. माझ्या लोकशाहीच्या दिवसाचा अर्ज दिलेला त्याचं उत्तर द्या. सर्व अधिकारी बसलेले तुम्ही, मेन अधिकारी, आम्हाला उत्तर द्या तुम्ही. याच्यावर का होत नाही कारवाई? एका बाजूला महाराष्ट्रामध्ये सर्व ठेकेदार काम बंद आंदोलन करताय. एका वर्षापासून आम्ही ईएमड्या भरल्या, बिलोचे डीडी भरले आणि तुम्ही वर्क ऑर्डर देत नाही. कामं कॅन्सल करा, काही तर करा.
तुमच्या कामाबद्दल विविध कॅपॅसिटीबद्दल ऑब्जेक्शन आहे.
मी काय म्हणतो, जे असेल ते उत्तर द्या लेखीमध्ये आम्हाला. आम्ही कोर्टामध्ये खेचतो तुम्हाला.
आम्ही बी एम सी आणि झेड पीकडून मार्गदर्शन त्यांना पत्र दिलं.
तू आम्हाला उत्तर द्या, आम्हाला पत्र द्या. नाही दिलंय का आम्हाला पत्र तुम्ही?
ते सांगा तुम्हाला तुम्हाला.
एक वर्षापासून आम्ही तुम्हाला तुमच्याशी लढतोय.
मी काय
मूर्ख समजता? आत्महत्या केलं पाहिजे का इथे लोकांनी? चला, लाखावर पगार घेता ना, तुम्हाला जबाबदेही आहे का नाही आहे?
मी काय बरोबर आहे तुमच्या
अहो साहेब, हे असं महाराष्ट्रामध्ये कधी झालेलं नसणार. तीनशे पासष्ट दिवस झाले माझ्या एका किती तीनशे त्रेसष्ट दिवसापासून प्रलंबित आहे वर्क ऑर्डर.
आला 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 आला. तुम्ही वीस त्यांना विचारलं नाही मी काय
अरे मूर्खपणा आहे. बिल्डिंग इन्स्पेक्टरला तुम्ही सिटी इंजिनियर बनवून टाकलेलं आहे. इथे बी झालेले लोक रिकामे पडलेले आहे, बी झालेले, एम बी झालेले.
हो ना, मी काय म्हणतो,
तुम्हाला पंटर पाहिजे इथे. करा ना, माझ्यावर गुन्हा दाखल करा ना तुम्ही. मी एवढा बोंबलतोय का? माझी एजन्सी आहे, माझ्या एजन्सीवर ब्लॅकलिस्टची कारवाई करा तुम्ही. असं करू नका साहेब, पोरं आत्महत्या करतील.
मी काय म्हणतो, नाही नाही तुमची भावना समज आहे, तो विषय एवढा आहे, पण समजून घ्या. आपण काय केलं, बी एम सीला पत्र दिलं आणि हा देतो एक देतो, आजच्या आज देतो तुम्हाला, आजच्या आज देतो तुम्हाला.
साहेब मी सांगतो तुम्हाला, त्यांनी मला तसं लेखीमध्ये, अहो साहेब का देऊ शकत नाही? अहो साहेब मी तुम्हाला सांगतो, एकदम शांततेमध्ये उत्तर देतो मी तुम्हाला.
हा बस बस आता बस.
ते जे उत्तर द्यायचं म्हणतात ते कसं चुकीचं आहे. तीनशे पासष्ट दिवसापूर्वी जे टेंडर झालेलं आहे, ऐकून तर घ्या, त्या टेंडरची एका सिस्टीम असते, पंचेचाळीस दिवसाच्या आत तुमची फाईल झाली पाहिजे.
आणि आलं माझ्या लक्षात.
यांच्याकडे अर्ज सव्वा तीनशे दिवस झाल्यावर आलेला आहे, चौकशी करा म्हणून. तर ते तीनशे चोवीस दिवस तुम्ही का थांबलेले होते? वाट बघत होते का तुम्ही? वाट बघत होते का अर्जाच्या कोणाच्या तरी? का कोणाच्या बापाचा फोन आलेला इथे की कामं देऊ नका म्हणून? बेइज्जती होईल साहेब तुमची, बेइज्जती. आम्हाला काही फरक पडणार नाही, कारण आम्ही घरदारं विकून घरदारं विकून कामं करतोय, बापदादाच्या प्रॉपर्टी विकून. मला जे बी करायचंय मी कायद्याप्रमाणे तुम्हाला कागद देतोय. तुमचं म्हणणं मला कायद्याप्रमाणे द्या. दिलं का तुम्ही माहिती अधिकार? साहेब मला एक सांगा, मागच्या तीन तारखेला मी माहिती अधिकार टाकला, तुमच्याकडे आला ना माहिती अधिकार?
तुम्हाला तो होते का?
तुम्ही कचऱ्याची पेटी टाकून दिली त्याला. कारण बाप आहे ना तुमचा मोठा बसलेला, जिल्ह्याचा बाप तुमच्या बरोबर आहे असं समजतात तुम्ही. हे यांनी काय सल्ला दिलेला होता माहिती आहे का? यांच्या बापाकडे जाऊन पाया पडून घ्या म्हणे रमेश भाऊने.
काही नाही.
बोलले ते, असं करू नका. तुम्ही तुमच्या कायद्याने चाला. दोन महिने बाकी आहे तुमचे. आम्ही वैयक्तिक तुमच्यावर काही अर्ज फाटी केले का?
नाही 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 आम्हाला वैयक्तिक विषय नाही आहे.
आम्ही वैयक्तिक कोणावरच अर्ज फाटी करत नाही
आपल्याला आपल्याला
साहेब. मी यांना हे काय काय केलेलं आहे, यांना सांगितलेलं आहे तुमची फाईल कोणत्या टेबलवर, हे तर सुटणारच नाही तुम्हाला.
करतो आम्ही. मी स्वतः
अजून सांगतो साहेब, जबाबदारी तुम्हाला. तुम्ही रिटायर झाल्यावर बी त्या माहिती अधिकाराचा तुम्हाला दंड लागणार नाही, नाव बदलून द्या तुम्ही, कारण मी लढतोय माझ्या न्याय हक्कासाठी. तुम्ही कशासाठी करताय? तुम्ही लाख रुपये पगार घेऊन माझं काम करत नाही, मला त्रास देताय तुम्ही.
तुमच्या बीड करण्याची ऑब्जेक्शन आलं.
मी काय म्हणतो, बीड कॅपिशन ऑब्जेक्शन किती दिवसापूर्वी आलं? किती दिवसापूर्वी आलं? अहो साहेब, एक महिन्यापूर्वी ऑब्जेक्शन आलं. माझे दहा महिने माझं कामाची वर्क ऑर्डर का थांबवली होती तुम्ही? तुम्ही सर्व सापडलेले, तुम्ही सुटत नाही. आणि हे साडेसहा कोटीचे काम आहे, हे एक बी काम नाही भेटलं मला, मला काहीच फरक पडत नाही. तुम्ही कायद्याप्रमाणे असे फसलेले आहात की
झालं, शूटिंग कधी लागेल बंद करणार आता.
नाही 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 उद्या.
घालणे. हा रमेश माणिक पाटील महानगरपालिकेच्या मेन गेटला ताला ठोकेल, ताला ताला ठोकेल मी उद्याच्या दिवशी महानगरपालिकेला. यात मला तुम्ही माझ्या वर्क ऑर्डर का काढलेली नाही ते पत्र द्या. मी कायद्याने बोलतोय, मला तुम्ही माझ्यावर का अन्याय करत आहात याच आहे. दुसरा विषय, तुमच्याकडे झालेला आहे माहिती अधिकार माझा. मग त्या माहिती अधिकारमध्ये मी मागितलेली माहिती की माझ्या त्या कागदाच्या नसत्या द्या मला तुम्ही, माझ्या फायलीच्या का देत नाही तुम्ही? का लपवता काय तुम्ही?
तुमचं माहिती अधिकार तुमच्या प्रश्नाचं स्वरूपाचा तुमच्या कागदपत्राची माहिती नाही मागितली.
कशी कसं प्रश्नार्थी स्वरूपाचं आहे ते उत्तर दिलं असतं तुम्ही मला.
देतो मी तुम्हाला,
केव्हा झाला ना महिना पूर्ण, अपील करावी लागेल ना मला आता. तुमचं जे बी म्हणणं होतं तुम्ही गृहीत धरताय, तुम्ही असं गृहीत धरताय साहेब की कोणीच आमचं वाकडं करू शकत नाही. पण तुमचा बाप तो प्रवीण गेडाम बसलेला आहे वरती त्या आता, त्याच्यामुळे सिरियसली घ्या तुम्ही.
देतो आम्ही
मला लेखीमध्ये उत्तर द्या तुम्ही जे द्यायचं ते. आणि तुम्हाला सांगतो मी, कोणीच कोणाला वाचवू शकत नाही बरं. एक रमेश माणिक पाटीलच्या विरोधात तुम्हाला जो सांगतो वर्क ऑर्डर देऊ नका, त्याने पत्र दिलेलं आहे का?
तुम्ही पत्र द्यायचं
मग मला सांगा तुम्ही माझ्या विरोध, अहो बघा तुम्ही शाब्दिक बोला, मला सांगा तुम्ही माझ्या विरोधात अर्ज आलेला आहे.
तुमच्या
अर्ज किती दिवसापूर्वी आला? दीड महिन्यापूर्वी आला. हे तीनशे पासष्ट दिवसापासून ही एकच वर्क ऑर्डर बोलतो मी, ही का थांबवलेली आहे याचं उत्तर द्या तुम्ही मला. तीनशे पासष्ट दिवसापासून का थांबवले हे तीनशे पासष्ट? हे बघा हो, हे तीनशे दिवस झाले. म्हणजे आता परवाच्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी उत्तर देणार त्या दिवशी पूर्ण एक वर्ष होऊन जाणार आहे टेंडर काढायला. कसे उत्तर देतील हो साहेब हे?
तुमचं आता हे पाच वर्षाचं सफाईचं टेंडर आहे, त्याच्यावर मी अर्ज दिला तर तुम्ही मला थांबवणार आहे का ते सफाईचं टेंडर? असं नाही होत, तसं करू नका तुम्ही, मेहरबानी करा, करू नका तुम्ही. आणि तुम्हाला सर्वांना भाग पडेल, मी सांगून देतो तुम्हाला, कारण मी लढतोय, माझ्या पोरांवर अन्याय होतोय म्हणून. तुम्ही कशासाठी लढताय? तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडत नाही आहे. मी अर्ज टाकलेला होता का नाही? तुम्ही त्याचं मला उत्तर दिलेलं आहे का? का दिलं नाही त्याचं उत्तर द्या. का उत्तर दिलं नाही तुम्ही?
कारण बी एम सीच्या मार्गदर्शन मागवले
तुम्हाला जे लोकशाही दिवसशी जर एखादा अर्ज आला, इथे ते अतिरिक्त आयुक्त बसलेले होते त्या दिवशी, आम्ही लोकशाही दिनी अर्ज दाखल केल्यावर त्यांनी काय सांगितलं, तुमच्या अर्जावर आम्ही सात दिवसामध्ये आम्ही तुम्हाला उत्तर देऊ, बोलले होते का नाही? तुम्ही समोर होते.
आम्ही मार्गदर्शन मागवले बी एम सी, अजून आलं नाही ते.
हा, जे बी असेल ते तू तुमची जबाबदारी देई, जबाबदेही नाही आहे का तुमची? लोकशाही दिवस सांगा, तमाशा मांडलेला आहे का तुम्ही इथे? तमाशा आहे का हा सर्व की लोकांनी यायचं आणि अर्ज करायचा?
बी एम सी
साहेब हे एकदम, अहो साहेब मी तुम्हाला सांगतो साहेब, हे चुकीचं उत्तर देताय ना हो.
तुम्ही फक्त मी काय म्हणतो, चार पाच दिवस फक्त थांबा, शंभर टक्के
हे चुक नाही नाही हे जे उत्तर माझं समाधानकारक उत्तर द्या ना साहेब तुम्ही. तुमचं म्हणणं काय आहे, आमच्या एजन्सीवर अर्ज आलेला आहे.
चर्चा मी काय म्हणतो, आज आमच्या त्यांच्याकडून दुसरी गोष्ट
बरं दुसरी गोष्ट ऐका तुम्ही, तुम्ही त्यांच्याकडे उत्तर मागताय ना, एजन्सी म्हणून आम्हाला उत्तर मागा तुम्ही की तुमच्या विरोधात असा असा अर्ज आलेला आहे, त्यावर तुमचं म्हणणं काय? आम्हाला दिलंच आहे तुम्ही पत्र.
अजून
असं करू नका साहेब, मेहरबानी करून आम आमच्या नांदी तुम्ही लागू नका.
नाही नाही, काही विषय नाही आपल्याकडे.
हा, रिकाम्या नांदी लागू नका तुम्ही, नाही तर तुम्हाला किंमत मोजावी लागेल. आणि ताला ठोकून देईल मी महानगरपालिकेला डायरेक्ट. म्हणजे कायदा आम्ही हातात घेतला म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल करा. आणि यांचे कायद्याने तुम्ही करा, आम्ही कायद्याने करतोय, तुम्ही कायद्याने करा. तुम्ही मला उत्तर देत नाहीये आणि निरुत्तर आहे हे सर्व सभागृह अधिकारी आहेत बाकीचे सर्व सर्व निरुत्तर आहे. तुम्ही कोणताच अधिकारी मला माझ्या अर्जावर उत्तर देऊ शकत नाही, हे तुमचं दुर्दैव आहे.
काय सांगाल पाटील साहेब, आज महानगरपालिकेवरती आपण आरोप केलेले आहेत?
आरोप करायचा विषय असा आहे साहेब की जळगाव महानगरपालिकेमध्ये काही टेंडर निघतात. मागच्या एक वर्षापासून आमच्या नातेवाईकांच्या काही एजन्सी आहेत, यांनी एक वर्ष झाले, एक वर्षापासून जवळजवळ अठरा कामं आहे, अठरा कामं, या अठरा कामांच्या वर्क ऑर्डरी काढलेली नाही. मागच्या एक महिन्यापूर्वी आम्ही लोकशाही दिवस एक अर्ज दिला की सदरहून या वर्क ऑर्डर का काढल्या नाही तुम्ही? ही महानगरपालिका लोकशाही दिवसाचा अर्ज एक महिन्यापूर्वी दिलेला अर्ज त्यांनी सांगितलं की सात दिवसात चौकशी करून तुम्हाला कळवतो. एक महिना होऊन गेला, त्यांनी अर्जाचं उत्तर दिलं नाही. आता पुन्हा लोकशाही दिवस आलं, म्हणजे एक टेंडर भरायला तीनशे त्रेसष्ट दिवस झालेले आहेत. तीनशे त्रेसष्ट दिवसापासून टेंडर होऊन गेलेलं आहे आणि त्यांनी आजपर्यंत त्याची वर्क ऑर्डर काढलेली नाही. म्हणजे आठ आठ दहा दहा महिन्यापर्यंत हे वर्क ऑर्डरच काढत नाही महानगरपालिका. एका बाजूला सरकार म्हणतंय सर्व ऑनलाईन करायचंय, फास्ट करायचंय. जर एक एक वर्षापर्यंत आठ आठ दहा दहा महिन्यापर्यंत जर हे वर्क ऑर्डर काढत असतील तर ही जळगाव महानगरपालिका, हिचं जळगाव महानगरपालिका हे नाव खोडून जळगाव जिल्हा तमाशा मंडळ या महानगरपालिकेचं नाव टाकलं पाहिजे. कारण इथे आंधळं जडतंय आणि कुत्रं पीठ खातंय. दोन तीन वर्षापासून निवडणुका झालेल्या नाही, इथे कोणीच कोणाचं मालक नाही आहे, इथे माहिती अधिकारची दखल घेतली जात नाही. इथे फक्त महानगरपालिका ही भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे, कुरण.
नेमकं आपल्याला काय उत्तर देण्यात आलं आहे?
उत्तरच दिलं नाहीये. म्हणजे माहिती अधिकारचं उत्तर देत नाही. लोकशाही दिन हा मरून गेलेली लोकशाही असा प्रकार जळगाव महानगरपालिकेमध्ये झालेला आहे. एक महिन्यापूर्वी महानगरपालिकेला एक पत्र देतो आणि दुसऱ्या लोकशाही दिनी अजून पुन्हा पत्र द्यावं लागतं, त्याचं स्मरणपत्र द्यावं लागतं आणि त्याचं कुठलंही उत्तर या महानगरपालिकेमध्ये मिळत नाही. एक गंमत आहे, इथे बिल्डिंग इन्स्पेक्टर या महानगरपालिकेचा सिटी इंजिनियर होतो आणि त्याच्या हाताखाली बी ई झालेले, एम बी ए झालेले इंजिनियर काम करतात. म्हणजे आंधळं जडतं कुत्रपीठ खाता अशी महानगरपालिकेची परिस्थिती आहे.
पुढचा काय पवित्रा घेणार आपण?
पुढचा पवित्रा आपला कायदे आमचा कायदेशीर लढा चालू राहणार आहे. आता आयुक्तांना आम्ही पत्र दिलं, आता लगेच मी जिल्हाधिकाऱ्याकडे साहेबांकडे जातोय. हेच पत्र जिल्हाधिकाऱ्यां साहेबांनाही मागच्या लोकशाहीने दिलेलं होतं, त्यांनी सुद्धा यांना पत्र पाठवलं, पण या कलेक्टर साहेबांच्या पत्राला सुद्धा या महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. हे कोणालाच मानत नाही आणि याची चौकशी सविस्तर चौकशी झाली पाहिजे आणि जे जे कारणीभूत असतील त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. नाही तर एक वेळ असा येईल की हे जळगाव शहराचे नागरिक कंटाळतील आणि ह्या महानगरपालिकेला, जळगाव महानगरपालिकेला ताला ठोकल्याशिवाय राहणार नाही. ताला.